हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. चला, आज आपला बांधकामाचा 34वा दिवस आहे. हा, 34 दिवस पूर्ण झाले, 33 पूर्ण झाले, 34वा दिवस आज निघलाय. हा, तर चला सकाळ सकाळ हे बघा मस्तपैकी आंघोळ करून आलेली आहे मी. हा, 2 टाईम आंघोळ आहे बरं का, उन्हाळा हे बघा गरमी, पशिने बघा, हे बघा पशिने बघा किती आहेत. तर ह्याच्यामुळं 2 टाईम आंघोळ, सकाळ सकाळ तर आंघोळ केलेली आहे. ज्योतबत्ती झालेली आहे माझी, दिसत असेल तुम्हाला तर मंदिरात. हा, तर ज्योतबत्ती झालेली आहे आणि मस्त सकाळ सकाळ उठून आता चहा चढवलेला आहे गॅसवर. आणि पिठात पाणी टाकलेलं आहे, पिठात पाणी टाकायचंच राहिलं फक्त. तुमच्या संग म्हणलं बोला सुरुवात. आता पिठात पाणी पडलं की <laughs> रोट्या बनवायच्या, भाजी बनवायची, दिवसभराचं तुम्हाला अपडेट दाखवायचं. हं, तर आता हेच काम. तर चला आता सकाळ आंघोळ करूनच आली बरं का, आणि गरमी बघा. हा, आंघोळ केलं केलं हे हालेत, काय करायचं. तर चला आता दाखवते तुम्हाला, बोलू आता काय असेल ते पुढं आपलं बघू. आज तुम्हाला दाखवू का काय काय झालंय. अजून मिस्त्री काय आलेला नाहीये, 6:30 वाजल्यात. हा, तर चला हे बघा मस्तपैकी आपलं जोतबत्ती झालेली आहे मंदिरातली. हे चालू आहे आता. काय एवढ्या धुळमाटीमध्ये सुद्धा बघावं माझे देव सुद्धा, काय करायचं आता, जाऊ दे, जसं असेल तसं असेल. हे का पिठामध्ये आता पीठ चाळून ठेवलेलं आहे. आता फक्त पाणी पीठ मळायचं राहिलेलं आहे. भाजीचं अजून काय मी <clears throat> विचार केला नाही. चहा आपला मस्त व्हायला लागलेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला, अजून काय आम्ही चहा प्यायलेला नाही आहे. देव ज्योतबत्ती झाली माझी, पीठ मळायला लागलेली आहे. आणि आज पोरांची सुट्टी आहे. हां, मेन म्हणजे पोरांची सुट्टी आहे, त्याच्यामुळं आज माझं 6:30 वाजल्यात, उशिरा स्वयंपाक चालू होणार आहे. हां, नाही तर रोज तुम्हाला माहिती आहे ना 5 साडेपाचला उठावं लागतं. हे बघा बाहेरचं बरं का, आता हे आपलं हे एक रूम, एक ते रूम, एक हे किचन, किचन एक रूम, दुसरा रूम जिथं मी थांबले तिथं. हे आपलं बाहेरचं हे जिन्ना ब्रिज, हे वर जायसाठी ब्रिज आहे. आणि त्याच्या शेजारीच इथं एक रूम आहे. हे का हे तर झोपतोय आम्ही, इथं झोपतो आम्ही रात्रीचं. हो का असं झोपणं असतं आमचं, काय करायचं आता. इथं झोपतोय आता, इथंच मिस्त्री येईल कामाला. आणि हे बघा हे हे केलेलं आहे काल मिस्त्रीने, तुम्हाला दिसत नसेल बरं का, का दिसतंय का? हो का, हे राहिले कोकिळाचा आवाज ऐका, कोकिळाचा आवाज येतोय का? हो का? हे केलं बघा, हे घुमर म्हणतात ह्याला. इकडे तर घुमर म्हणतात, आपल्या तिकडे काय म्हणत असेल चौक आहे, म्हणजे दोन रूमच्या आणि किचनच्या पुढचा चौक आपण असं म्हणू. इकडे ह्याला घुंबर म्हणतात. हो का? हो का? तर हे झालं, किचन पण झालेलं आहे. हे का, किचनचं पण झालेलं आहे. ते स्लेबचं सोडलेलं आहे. स्लेब म्हणजे अलमारी नसते का ते काय कपाट भांडी ठेवायला, त्याचं सोडलं आहे. तर हे का हे झालेलं आहे बघा. हे का हे प्लास्टर हे का. आता हे राहिले, आज हे राहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग हे बघा इकडं चप्पल नाही घातली रे देवा, पायातनं दे रे चप्पल. अरे राम. हे का ते ना, हे का खाली हे खडे लटू असतं ते ह्या इटाचं रोड आहे. हा हे बघा, हे आपला जिना. तुम्ही आहे ना एक मी जरा आहे ना एक मिनटं एक सेकंडच थांबणार आहे. तुम्ही पहिला कोकिळाचा आवाज ऐका. ऐकला? हे का वरती जिना, ऐकला असेल आवाज तुम्ही सुद्धा. आणि ऐकायचं काय, हे चिडिया बघा ना, चिमण्या हे ते पाखरं कसे सकाळ सकाळ ओरडतात ते. 6:30चं टायमिंग आहे बरं का. हा आपला भूतनाथ बघा बसले. आता ह्याला पण बाहेर काढायचं, म्हणजे बाहेर लावायचा. आता हे प्लास्टर आज इथंच होणार आहे, आज इथं प्लास्टर होणार आहे. तिथं भूतनाथ आहे ना आपला, तिथं आज प्लास्टर आहे बघा आपलं. दिवसभर दाखवायचं काय आहे माहिती आहे का? एक असा आलेला आहे, ते म्हणतो नको नको व्हिडिओ नको मला, व्हिडिओमध्ये नको मला व्हिडिओ. मग ते तसं म्हणलं की मग मला आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, मला आहे ना मग ते दाखवूच वाटत नाही, व्हिडिओज बनवू वाटत नाही. त्याच्यामुळं सकाळ सकाळचा जेवढा अपडेट आहे ना तेवढा मी तुम्हाला दाखवते. बाकी मग संध्याकाळी बीच बीच में मध्ये मध्ये एखादा एखादा शॉर्ट येणार बरं का, पण तसं असं कंटिन्यू जसं मी असं असं दाखवत होते ना ते नाही. हे बघा खालून किती छान केलेलं आहे. हे बघा, हे जे ना आपलं हे ब्रिज आहे ना, ह्याच्या खालचं आहे बरं का. हे ब्रिजच्या खालचं बघा. हे बघा, हे ब्रिजच्या मग इकडे इट आहेत बरं का. हां, हे बघा, हे ब्रिज आहे ना, हे बघा त्याच्या खालचं आहे. हे बघा, पायऱ्याच्या खाली काय पण ठेवू शकतो ना आपण इथं. काय ठेवलं नाही तरी पण जर हॉल झाला, हे बैठक मस्त हॉल बनवला तर तुम्हाला माहिती आहे ना किती मस्त आहे. तर तुम्ही सांगा बरं का कमेंट करून इथं काय ठेवायला पाहिजे शोमध्ये. हां, एवढी कमेंट जरूर करा की ताई शिडीच्या खाली जिन्याच्या खाली आहे ना काय ठेवायचं काय नाही, कसं चांगलं वाटेल ते सांगा. चला बाकी आता मी चहा बनवते, सगळ्यांनी या चहा प्यायला. पोरं पण बसल्या ती काय चहाची.
पाणी आणायचंय. पाणी आणलंय त्यांनी बरं का. आणि चहाची बसलेली आहेत. तर चला आता ते दाखवायला गेलते तुम्हाला. बाकी दिवसभर जसं असेल तसं मी तुम्हाला दाखवत राहील. सकाळचं आपलं अपडेट दाखवलं तुम्हाला थोडंसं, हा पहाटचं आपलं 6:30चं. तर चला आता चहा लागलेला आहे उकडायला. चला झाली सुरुवात आपली चहापासून. 10 वाजलेत बरं का, आत्ताच 10 वाजलेत. पण आता बनवला चहा. या सगळ्यांनी मस्तपैकी चहा प्यायला. आलाय मिस्त्री आलेला आहे, 2 मजदूर आलेले आहेत. तर आता ते घुमरचं चाललंय अजून. आता घुमरच्या नंतर मग समोरचे जे हॉल आहे ना बैठक, त्याचं चालू होईल हे प्लास्टर. बस तेवढंच करायचं. आता बघू त्यात किती दिवस लागतात ते नाही माहिती. पोरं गेलं सामान आणायला, ते नाही का वॉश बेसिन, वॉश बेसिन ते हात धुवायचं, अजून भांडी वगैरे घासायचं, हां. आणि सामान ते छोटं मोठं जे पाईप ते राहिलेलं आहे जे ते आणायला गेलेली आहेत पोरं, आता येतील. तर या सगळ्यांनी मस्तपैकी चहा प्यायला. छान अगदी चहा बनवलेला आहे. चहा देते आता टाकून. बघा माशा बघा, त्याच्या आधी माशा किती आहेत. एखाद्या माशीने जेवण आहे देवा म्हणजे झालं. बाहेर आहे, बाहेर आहे मिस्त्री चालेले. हे तो मेरी भाभी किधर किती ना बारह ही होगी. हाय तो कर दे मेरे फोन में भाई.
हॅलो हाय.
या सगळ्यांनी चहा प्यायला. बाहेर हो दिखाना, बाहेर नाही दाखवू शकत बरं का, कारण तो माणूस आहे ना, त्याला आवडत नाही. गाणं बघा कसं म्हणतोय गाणं. और गाना गा लेना, नहीं कोई दे सुनाने ला रही हूँ मैं. अरे भाई और गा लेना. गीत गीत गाओ था इतना बढ़िया.
चाललेलं काम मस्तपैकी. हे काय गुंबरचं झालं ना? हे का झालं, हे जसं झालेलं आहे बरं का. आता मस्त आहे काय, दारा वगैरे काढल्या हे का. के
अच्छा।
चहा प्यायचं चाललेलं आहे मस्तपैकी. पोरं पण आलेली आहेत बरं का आता. लिहा आणलं बघा सामान, लिहा आहे सामान. आले दोन्ही सुद्धा. हाय हाय. चला आता मस्तपैकी दाखवते मी तुम्हाला सामान रोहन ऋषीने काय आणलं. हे काय,
फर्क लगा पहले
हाँ, वो
पर तोड़ना है, वो तोड़ना है बड़े तोड़वा
हे का, हे एक आणलंय, हे एक आणलंय. पाईप आहेत बरं का हे वॉश बेसिनचं.
ये बता दिया
एल्बो, एल्बो म्हणते त्याला, एल्बो. हे तर लयच हे आहे. एल्बो, एल्बो. हे एक हे आणलंय. ह्याला काय म्हणतात? टी. या तुम्ही पण टी प्यायला. हे टी आहे बघा, ह्या का टी. और
महाराष्ट्र में
ह्या का हे एक, इसका क्या हुआ?
ये जन्म महाराष्ट्र Elbow
elbow, elbow. अरे
FT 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 Pipe डलने की
क्या है भाई यो? FT. अच्छा, पाइप में डलने की वाली FT, pipe में डलने वाली FT है ये. हाँ, अब मैं हिंदी बोलूंगी और हिंदी
मैंने किसके लग रहा था यार, ये ऊपर की जाली एल्बो ये एफटी दे रही थी ना पाइप, एल्बो देनी थी ऊपर जाली टोपी सी देनी थी ना, या गल दी थी
यो यो की है भाई एल्बो. यो मोठं बघ केवढं आणलंय एल्बो. आणि यो यो
टी
टी टी, हा का हे टी.
जो ऊपर जाली थी ना लग गया टोपी सी वो लग गया।
और ये
जरूरी।
एफटी का मन कहाँ लगे थे?
फिक्स यो लागवायचं असेल काहीतरी बरं का.
ना अपने आप लग रहा है जाल टोपी वाली
फेविकॉल, फेविकॉल, फेविकॉल. अच्छा, हे क्या भाई इसने क्या कहा?
क्या किलप किलप
क्लिप क्लिप क्लिप.
क्या कहा?
और ये जाळी, ही जाळी, हे जाळी आहे बघा दोन. आणि हे
मसाले मसाला खा ले मैं पैर बना दे
हा त्या भांडे नाही का घासतात तवा त्यातलं पाणी निघतं बघा. हे ते आहे.
खा ले मसाला उसमें फिर मैं पैड बना
हे आणलं. आणि एक यो बी तर हा
मैं
यो के है भाई मेन हॉल का ढक्कन.
और
हे मेन हॉलचं, मेन हॉल का ढक्कन, मेन हॉलचं ढक्कन आहे बघा. ह्या का हे. तर ह्या का हे सामान हे लोखंडाचं आहे बरं का, हे लोखंड आहे हे का. तर हे असं आहे. आणि हे का हे सामान आहे. हे सगळं एवढं सामान आलंय. लय पैसे लागतात बाया बारीक बारीक सामानाला सुद्धा, खरंच लय म्हणजे लय पैसे लागतात. चला आता झालं काम आपलं. काही दाखवले सामान घेऊन आलं थ्रेशरवरून आत्ताच बाईकवर. स्वयंपाक नाही केलेला मी अजून, स्वयंपाक अजून करायचा आहे दुपारचा, कारण तुम्हाला माहिती आहे रोज मी सकाळचं लवकर स्वयंपाक करत असते पहाटेच उठून. आज पोरांची सुट्टी ना, रविवार आहे, त्याच्यामुळं जरा उशिरा स्वयंपाक. चला आता स्वयंपाकच करायचा आहे मला. भाजीला आणलं असेल काहीतरी त्यांनी. बघा सामान बघितलं ना कसं वाटलंय. चला आता हो का 12 वाजलेत, आपल्याला बनवायचंय घिया सांबर. हे काय चिंच टाकले भिजायला, जरा सांबर बनवायचंय आज. जिरा टाकून घेते आता, कांदा, हिरवी मिरची, लसण. आपल्याला बनवायचे सांबर. हा सांबर बनवायचं बरं का. काय माहित तुम्हाला आवाज येतोय काय माझा, कारण बाहेर मुळे नसेल. चला हे बघा मस्त डाळ घेऊया, बनवायला लागलेली आहे. सांबर आहे समजा सांबर. आता काय करायचं, मधलं काय दाखवलं नाही कारण बाहेर काम पण चालू आहे. तर ह्या आता मस्त अशी आपली सांबर तयार होईल. पीठ पण मळायचं आहे, का पीठ ठेवलंय मळायचं.
मस्त आता रोट्या बनवायला लागली बरं का. नाही का चाललंय काम. बघा हे का बनलं ना अगदी छानपैकी मस्त. 12:30 वाजलेत बरं का आता. टाईम झालेला आहे 12:30चा. हे काय भाजी पण बनलेली आहे आपली. हे का मस्तपैकी रोट्या भाजी. बाहेर काम चालू आहे. हाय ये जेवायला. हे काय चाललंय कामच आता, लय कामत हे जवळ कामं होत नाहीत ना आता, तवर हे काय असंच राहायचं. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे बघा. हां सांबर बनवलं आहे, सांबर. हे काय नाही दिसत. <laughs> चला जाऊ दे, या जेवायला सगळ्यांनी. चालले आमचे जेवण. हे काय पोरं पण बसलेत एक एक आता. हाय करते
हाय.
घे जेवायला.
ये जेवायला.
काय झालं तुला? काय झालं रे?
कुछ नाही.
थकले दमले काय?
हा. थकले दमले.
<laughs>
कौल से.
त्याने तर तेच म्हणलंय. काय झालंय तुला? काय नाही, थकले दमले. थकलोय दमलोय मम्मी, नाही थकले दमले. तर चला या जेवायला. चाललंय जेवण आहे. 1 वाजलाय. या जेवायला मस्तपैकी. हे का चाललंय जेवण. वाढलंय काय पोरं आहेत की घरीच आहेत. हे काय आज सुट्टी आहे ना. एक तर त्यो रोहन
हाय या जेवायला.
हाय.
जेवायला बोलव.
हाय, या जेवायला.
थकले तर आज काम लय होतं ना, आज काम केलंय काय मस्त आपण बनवलेलं आहे सांबर. हे काय सांबर आहे.
बघा गरमागरम, कारण 12:30 वाजले मला स्वयंपाक करायला. आज पोरांची सुट्टी आहे दोघांची सुद्धा. रोट्या हे काय मी पण घेतलेलं आहे. मी काय बनवले होते आपले मस्तपैकी. तिकडं पडेल मिस्त्रीला पण दिलेले आहे. आणि या सगळ्यांनी जेवायला.
क्या?
चला आता अजून काय असेल पुढे ते दाखवते मी. हे बघा चालले जेवण मस्तपैकी. हा का सांबर आणि भात राईस हे खायचं चाललेलं आहे रिशूचं बघा. आणि इकडं रोहनचं पण चाललेलं आहे. रोहनने तर उरकलं आहे काय चाललंय जेवण पोरांचे, दोघांचे पण जेवण चालत. मी एक आत्ताच जेवली. चला आता अजून पुढचं दाखवल तुम्हाला काय काय चाललंय काय काय नाही. हा पाईप दाखवू का तुम्हाला एकदा? पाईप दिखा देऊ ना, पाईप लावलेलं पाईप दाखवते ना. वॉश बेसिनचं, वॉश बेसिन हे का एक तर पाईप हे का हेतून लावलेला आहे आतमध्ये. हे काय करायचं ह्याचं दाखवत्या. खडे लय टोचतात पायाला. हे हे का हे लय टोचतंय, कार झाले. हे आहे आपली रसोई. आणि रसोईमध्ये हे का असा पाईप काढलाय बघा. हे आहे शिंक, भांडी वगैरे घासतो ना, किचन वाटा वगैरे धुतला ना की मग ते पाणी जायला पाहिजे. हे पण प्लास्टर झालं बरं का आपलं. हां हे का हे तर असं काढून, हे का हे तर असं काढून, हे का हे इथं आलंय, आलं ना मेन हे का. आणि हिथून आहे ना असं हे का हे पाईपलाईन हिथं आपलं मेन केलेलं आहे. आणि हे का हे एक तिथं टॉयलेट बाथरूम, टॉयलेट बाथरूमचं दोन्ही पण आहे. हो का हे टॉय आणि अरे ये माटी भर रखी इसमें पानी भी तो छोड़ना होगा रोहन. हो का केलं बाबा हे. हे आणि हे बाथरूमचं चाललंय कामच. हे हा हा हे लय मेन होतं बरं का.
उडं झाडू भेटता मिस्त्री.
पाईपलाईन पण झाली आता. आणि आपलं हे प्लास्टर चालू आहे बघा, समोरचं झालंय. आता लाईट आली ना, पाणी मारून हो इथं चालू करणार आहे हा प्लास्टर. आणि आता सुट्टी म्हणजे लंच झाला ना त्यांचा, त्याच्यामुळं. हा का हे तर हे का हे पाईपलाईन केल्यात. एक इकडे लावला पाईप. तर चाललंय असेच काम. हे काय आज हे काम झालं. आता प्लास्टर तर चालू आहेच आपलं. आतलं तर सगळं झालेलं आहे रसोईचं आणि ते. आता हे समोरचं राहिलं, हे सगळं करायचं आहे. चला दाखवलं असंच काय असेल ते. अजून हे का 1 2 आणि तेव्हा तिकडं हे रोडी आणि वाळू, खडी, खडी म्हणतात ह्याला, खडी. खडी आणली, वाळू आली. हे 2 कट्टे, 10 कट्टे आणलेत म्हणजे. हे काय हे कट्टे आले 2 4 6 7 8 9 10 हो गए ना. 10 कट्टे. आणि हे का हे वाळू, हे वाळू पण आणलं. तर ते काय करायचं ना कोबा करायसाठी. हे काय असे वाळू वगैरे आणले. चालले आता कामं, जोरातच चाललेत कामं. लाईट नाही आहे म्हणून का रोहन बाहेर आला, जेवण केलं आणि बाहेर आलाय. लाईटच नाही आहे आणि लाईटीचीच वाट बघतोय आम्ही सुद्धा. म्हणलं लाईट आली ना म्हणजे ते पुढचं ते पाणी वगैरे मारून प्लास्टर चालू करायचंय. पण आता बघू कवा होतंय कवा नाही ते नाही माहिती. चला हे बघा आत्ता झाली बघा मिस्त्री लोकांची सुट्टी. आणि हे जे आपलं गुंबर होतं ना मधलं, 2 रूमच्या आणि किचनच्या पुढचं, हा तर त्याच्यामध्ये हे बघा आता हे अशी असं हे प्लास्टर झालेलं आहे. हे बघा हे सगळं प्लास्टर झालेलं आहे. आणि खाली हे बघा कोबा पण केलाय बरं का. हे बघा कोबा, कोबा म्हणजे काय माहिती का? हे कोबा म्हणजे कच्चा कोबा केलाय, कच्चा प्लास्टर खाली नाही का फरशीचं, हे कच्चं केलेलं आहे. आता उद्या ह्याचं आहे ना चांगलं म्हणजे प्लेन असं फ्रेश वाणी, फ्रेश फ्रेश हे होणार आहे बघा. तर हे बघा हे असं केलेलं आहे. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हा हे रूमकडे बघू नका, कारण हे आपल्याला असंच ठेवायचं. हे रूम हे असंच ठेवायचं आहे, इकडून इकडं असं प्लास्टर वगैरे करून. किचनचं लय जरुरी होते ना, किचन आपलं सगळं एकाच रूम मध्ये कोंबलं होतं मी. हो का ह्या सगळं एका रूम मध्ये कोंबलं होतं. पण आता देवाच्या दयाने आपला ह्या किचन रूम छानपैकी असा तयार झालेला आहे.
आता अजून त्याच्यावर ते काय म्हणतात ते पुढं असते असे, ह्याच्यावर गॅस वगैरे ठेवायचं, भांडी, स्लेप, ते सगळं राहिले, अलमारी, ते सगळं राहिलेलं आहे. ते काय त्यासाठी जागा ठेवलेली बघा इथं. हे काय हे दोन ठेवल्यात असे आणि एक हे ठेवलंय, दोन. तर चला आता कसं वाटतंय, छान वाटतंय ना? हा, तर आज आपलं बघा हे एवढं काम झालेलं आहे. तर तुम्ही म्हणसाल हे रूम, तर हे रूम आपण तसाच ठेवायचा. ह्या रूमचं काय आत्ताच आपल्याला करायचं नाही. एक तर हा रूम आणि एक हा रूम, हे दोन रूम ठेवलेले आहेत. जेव्हा आपल्याकडे येतील पैसे, अजून पोरं कमवतील, तेव्हा परत अजून बघता येईल. मेहनत करतील पोरं तेव्हा आपल्याकडे पैसे येतील, तेव्हा अजून बनवू. तर हे बघा, जे आपण ते पाईप लावले होते ना, हे बघा पाईप, ते पाईप सुद्धा झाकून टाकले बरं का, सिमेंट कॉन्क्रीट करून. हे बघा, लांबपर्यंत झाकले हे बघा बघा. तर आता उद्या हे आहे ना, हे सगळं असंच करायचं. हे काय जसं हे केलंय ना तसं हे सगळं आता उद्या दाखवू का तुम्हाला. हे आता राहिलंय सगळं, हे राहिलेलं आहे बघा, जिन्ना वगैरे हे सगळंच राहिलेलं आहे. तर ह्याचं आता उद्यापासून सुरुवात, जसं हे झालंय ना तसंच हे पण सगळं होणार, हे ह्याच्यासारखं. तर कसं वाटलं तुम्हाला ते सांगा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. हा, हे अशी कामं असतात आणि हे अशी कामं करतो बघा, छान झाले. आता जरा तुम्हाला दिसत असेल काम, दिसत असेल ना हे? हे का? हा, आपल्या घरातली कामं अगदी चालूच आहेत. हे तर हे लावलंय, आता उद्या इथलं प्लास्टर आहे वरचं. हे का, हे प्लास्टर करायचंय, हे उद्या प्लास्टर आहे. कोबा आपला झालेला आहे किचनचा, किचन आपलं क्लिअर झालेलं आहे. फक्त आता ते किचन वटा राहिलेला आहे आणि अलमारी वगैरे ते स्लेप राहिलेले आहे, स्लेप ते राहिलेले आहे. तर चला, कसं वाटलं ते पण सांगा आणि भेटू आता आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आता उद्या काहीतरी अजून घेऊनच येईल चांगलं चांगलं. हा, चला तर मग बाय, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण. सगळ्यांनी खुश राहा आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ ते पण सांगा आणि आजचं आपलं प्लास्टर कसं झालंय हे ते पण सांगा. हा, बाय.